पंधरा हजार बरोबर रक्कम आहेत.
चला साई ठाकूर परत डबल चालले बघा गाडी वयालवाल्यांची. तुझे पांडुरंग शिवराम गरज वांगणी आपण या ठिकाणी आले असतील, आपलं स्वागत आहे जुने शरदकार.
बघा आमच्याकडे शेवटच्या दोनच बिंजर राहिलेले आहेत. शेवटच्या दोन आहे गावठी प्रसन्न मी साई वैभव पाटील मानगर फक्त बैलनुसार कुठले पण चालेल. दोन बादल्या चौदा हजार बरोबर रक्कम स्वतःच बैल पाहिजेत. आणि दुसरा बिंदू संतोषी माता प्रसन्न कुमार आशिष बाळा बरे आधी पनेल फक्त बैलनुसार डावी दोन बादल्या पंधरा हजार बरोबर रक्कम.
जुने शरदकारांच्या हरिबाई मिसाल वारदोले यांचा करीपत्ता आता पळाला बघा. धन्यवाद.
वैभव शेठ
आशिष बाराम पाटील आदय यांचा गिरजा खाली चालला बघा पळण्याकरता. गाडी आली पाहिजे.
ते बोलतात आम्ही शरद.
आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड आहे. धन्यवाद. गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या.
अहो पडगे पनवेल आपण जरा स्टेज जवळया, पडगे पनवेलवाले आपण स्टेज जवळया. साईराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेल स्टेज जवळया लवकरात लवकर. आणि बघा बिंजोरचे गुलालाचे मानकरी जे श्रीराम प्रसन्न कैलासवासी किशोरानंद पाटील आनंदनगर बोनवली, विराज प्रवीण शेठ पाटील आनंदनगर बोनवली हे बिंजोरचे गुलालाचे मानकरी पोलीस न बाजी मारली बघा मैदानात. अभिनंदन. इकडं मलंगगड एक्सप्रेस निघाली सुंदर.
जावलेवाल्यांचा शाहीर शाही ना आणि देवीच्या बालांचा चोपन बिंजाराचा गुलालाचा मानकरी त्यांच्या कॉमेडी दोनशे रुपयाला आवाज. धन्यवाद. हा ही शर्यत पेंडिंग ठेवले बघा. बालकृष्णाने तिकून हात केलेले आहेत. फक्त गाडा मालक दोघ जण या ठिकाणी, बाकीचे येऊ नका.
आणि श्री महाराष्ट्र प्रसन्न आकाश चांगाशर उसरकर धुंद्रे पनवेल यांचा बलमा आणि त्याच्या बलमासोबत पळाला तो काय बलमा बिंदोचा गोळाचा मानकरी एक हजार पारितोषिक.